दरवर्षाप्रमाणे यंदाही दिनांक तेरा डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात भडगाव तालुक्यातील वाक येथे यात्रोत्सव उत्साहात पार पडला. या यात्रोत्सवानिमित्त वाक गावात विविध धार्मिक व मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे परिसरातील भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यात्रोत्सवाची सुरुवात सकाळी मंगल स्नान आणि सायंकाळी पाच वाजताच्या आरतीने संपन्न झाली. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सायंकाळी पालखीचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी होणारे लोकनाट्य तमाशाचे कार्यक्रम. यंदाही चार लोकनाट्यांचे कार्यक्रमांचे कलाकार मंडळी येथे आली होती. तमाशा कलावंतांच्या हजेरीचा कार्यक्रम दुपारी चार वाजता पार पडत दिनांक चौदा डिसेंबर रोजीच्या पहाटेपर्यंत या ठिकाणी मोठी भाविकांची गर्दी या कार्यक्रमास दाटली होती. यावेळी लहान मोठे पाळणे, संसारोपयोगी व कटलरीची दुकाने तसेच मिठाईची दुकाने दाखल झालेली होती. यावेळी एकमुखी दत्तप्रभूंचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मंदियाळी दिसून आली. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.